नमस्कार, Hunger caves recipes and Vlogमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी दोन ते तीन वर्ष टिकणारे कैरीचे लोणचे ही रेसिपी घेऊन आलेली आहे. लोणचं करताना ते दीर्घकाळ कसं टिकेल यासाठी मी काही टिप्सही देणार आहे. टिप्स फॉलो करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला बघूया ही रेसिपी मी कशा प्रकारे केलेली आहे. सर्वात पहिले मी आमच्या झाडाच्या दोन ते तीन किलो कैऱ्या काढून स्वच्छ धुवून कापून घेतलेल्या आहेत. कैरी कापून झाल्यानंतर मी कैरीला हळद आणि मीठ व्यवस्थित लावून घेतलेले आहे. आता ही कैरीचे तुकडे व्यवस्थित एकत्र करून घेतले आहे. हळद आणि मीठ लावून झाल्यानंतर ही सर्व कैरी मी एका कापडामध्ये कमीत कमी सात ते आठ तास बांधून ठेवणार आहे, जेणेकरून कैरीतील सर्व पाणी हे निघून जातं आणि लोणच्याला बुरशी येत नाही, त्याचप्रमाणे पाणीही सुटत नाही. यामुळे लोणचं दोन ते तीन वर्ष अगदी आरामात टिकतं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सात ते आठ तासानंतर कैरीचं सर्व पाणी निघून गेलेलं आहे. आता या कैऱ्या मी थोड्याशा हवेमध्ये सुकण्यास ठेवणार आहे. कमीत कमी दोन ते तीन तास कैरी ही चांगली वाळू द्या. लक्षात ठेवा, कैरी ही जास्त उन्हात सुकवायची नाहीये. व्यवस्थित कैरी ही चांगल्या प्रकारे सुकलेली आहे. आता मी लोणच्याचा मसाला तयार करण्यासाठी घेणार आहे. लोणच्याचा मसाला तयार करण्यासाठी मी मार्केटमध्ये मिळणारं लसूण तिखट वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फक्त लाल तिखटही वापरू शकतात. या मसाल्यामध्ये मी लसूण तिखट, बडीशोप, मोहरी, मेथी, हळद, मीठ, हिंग, लवंग, मिरी, गूळ, तेल आणि थोडं लाल तिखटही घेतलेलं आहे. आता मी सर्वप्रथम मोहरी ही अगदी दोन मिनटं भाजून घेणार आहे. मोहरी भाजून घेतल्यानंतर ही मिक्सरला मी थोडीशी बारीक करणार आहे. लक्षात असू द्या, मोहरी ही जास्त बारीक करायची नाहीये. आता मी बडीशोप भाजून घेऊन ती मिक्सरला थोडीशी बारीक करणार आहे. बडीशोपप्रमाणे थोडीशी मेथीही आपण अगदी दोन मिनटं भाजून मिक्सरला जाड बारीक करून घेणार आहोत.
यानंतर मी लवंग आणि मिरी त्याचप्रमाणे हिंग बारीक करून घेतलेला आहे. आता एका पातेलीमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम होत असताना आता आपण आळ्याचं लोणचं कशा प्रकारे घालायचं याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. सर्वात पहिले आळं करताना खाली मीठ टाकायचं असतं, जेणेकरून मीठ हे चांगल्या प्रकारे एकत्र होईल. मिठानंतर मी थोडा गूळ टाकलेला आहे. गूळ हा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवा असेल तर तो टाका. यानंतर मी मोहरी टाकून घेतलेली आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे तुम्हाला आळं बनवायचं आहे. मोहरीनंतर मी बडीशोप घेतलेली आहे. बडीशोप टाकून झाल्यानंतर मेथीचं आळं मी केलेलं आहे. आता पुढे मी थोडा लवंग आणि मिरी हे टाकून घेतलेले आहे. याचा आळं आपण मध्ये केले आहे, जेणेकरून याचा सुगंध अगदी चांगल्या प्रकारे येईल. यानंतर मी लसूण तिखट घेतलेला आहे. सुरुवातीला मी हे तिखट अर्धच वापरणार आहे, याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगते. आता हिंग टाकून घेतलेला आहे. हिंगानंतर साधारणतः एक ते दोन चमचे मी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. हे पण अर्ध तिखट मी टाकलेलं आहे, अर्ध तिखट मी नंतर टाकणार आहे. तेल हे चांगलं गरम होऊ द्या. तेल गरम झालं की नाही हे चेक करण्यासाठी तुम्ही यामध्ये
मोहरी टाकून बघू शकता. मोहरी वर आली.
याचा अर्थ तेल हे चांगल्या प्रकारे गरम झालं आहे. थोडंसं तेल थंड झाल्यानंतर आपण थोडं थोडं तेल हे आळ्यामध्ये टाकून घेणार आहोत. सर्वात पहिले मी तेल हे मोहरीवर टाकलेलं आहे, जेणेकरून मोहरी ही तेलामध्ये चांगल्या प्रकारे तळली जाईल आणि याचा सुगंधही खूप सुंदर येतो. तुम्ही बघू शकता सुरुवातीला तेल हे मी कशा प्रकारे टाकून घेत आहे. आता आपण बाकीचं तेल हे थोडं थोडं करून टाकून घेणार आहोत. तेल टाकून झाल्यानंतर सर्व मसाला मी हळूहळू एकत्र करण्यासाठी घेतलेला आहे.
मसाला एकत्र करून झाल्यानंतर आता मी बाकीचं लसूण तिखट आणि लाल तिखट टाकून घेणार आहे. याचं कारण असं, लाल तिखटात जर आपण उकळतं तेल टाकलं तर ते जळून काळं पडण्याची शक्यता असते, त्यामुळे लोणच्याला रंगही व्यवस्थित येत नाही. आता मी हे वरून टाकल्यामुळे तुम्ही बघू शकता मसाल्याचा रंग अगदी लालबुंद असा सुंदर दिसत आहे. वरून मी थोडीशी हळद घातलेली आहे. हळद कमी घालण्याचं कारण असं, आपण सुरुवातीलाच कैऱ्यांना हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे माझा लोणच्याचा मसाला तयार करून झालेला आहे. आता मी हा मसाला एक दिवस ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी लोणचं भरणार आहे, जेणेकरून मसाल्याला अजून सुंदर असं तेल सुटेल. थोड्या वेळानंतर मी लोणच्याची बरणी ही धुण्यासाठी घेतलेली आहे. बरणी जर नवीन असेल तर ती पाण्याने सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्या. बरणी धुतल्यानंतर ते मी दोन ते तीन तास अगदी कडक उन्हामध्ये चांगली वाळत घातलेली आहे. आता मी लोणचं भरण्यासाठी घेणार आहे. लोणचं भरत असताना सर्वात पहिले मी बरणीला हिंगाची वाफ देऊन घेणार आहे. हिंगाची वाफ दिल्यामुळे लोणचं हे खराब होण्याची मुळीच शक्यता नसते. म्हणून जेव्हाही तुम्ही लोणचं भराल त्या पहिले बरणीला हिंगाची वाफ अवश्य द्या. माझी बरणीला हिंगाची वाफ अगदी चांगल्या प्रकारे देऊन झालेली आहे. आता मी लोणचं भरण्यासाठी मसाला घेतला आहे. तुम्ही बघू शकता एक दिवसानंतर मसाल्याला अजून चांगल्या प्रकारे तेल सुटलेलं आहे. लोणचं भरताना सर्वात अगोदर बरणीमध्ये मसाल्याचा एक थर टाकून घेतलेला आहे. आता मी सर्व कैरी मसाल्यामध्ये टाकून व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे. कैरी एकत्र करून झाल्यानंतर आपण ती थोडी थोडी करून बरणीमध्ये भरणार आहोत.
अशा प्रकारे मी तुम्हाला सर्व टिप्स सहित लोणचं कसे भरावे याची डिटेल माहिती सांगितलेली आहे, जेणेकरून माझ्या लोणच्याप्रमाणे तुमचं लोणचंही हे दोन ते तीन वर्ष अगदी चांगलं टिकेल, त्याचप्रमाणे ते खाण्यासही टेस्टी लागेल. जर तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना लोणचं कसे भरावे याची व्यवस्थित माहिती मिळेल. धन्यवाद.